श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरुवारच्या दिवशी स्वामींना दाखवा हा नैवेद्य, स्वामींची होईल विशेष कृपा. स्वामी म्हणतात, माझे सच्चे भक्त कधीही कुणाला दुखवत नाही, कारण त्यांना माहीत आहे की समोरही स्वामीच आहे. जो साधक अविश्वास दाखवत नाही आणि माझ्यावर निस्सीम प्रेम करतात, खऱ्या अर्थाने मी त्यांच्या मागे पुढे चालतो. भक्ताच्या हाकेच्या आधी मी तयार असतो, पण त्यांचा विश्वास आहे की हाकेला धावतो, म्हणूनच मी त्यांच्या हाकेची वाट पाहत असतो. भक्त जरी प्रेमाने मला स्वामी म्हणत असला तरी तेच माझे स्वामी आहेत, कारण त्यांच्या स्वामध्ये मी आहे, म्हणजेच स्वामी. तुम्हाला वाटते तेवढे जीवन कठीण नाही. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते आणि मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते. आणि स्वामींचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. आज काही उपाय पाहूयात जे आपण गुरुवारी करू शकतो, ज्यामुळे चारही दिशांनी तुम्हाला यश मिळेल. गुरुवारी श्री स्वामी व गुरूंचे पूजन केल्याने लाभ होतात. गुरुवार हा धनलक्ष्मीचा सुद्धा वार असल्याने काही उपाय केले तर परिणामकारक ठरतात. हातामध्ये पैसे राहत नसतील किंवा धन येण्याचे मार्ग बंद झाले असतील तर गुरुवारी हे काही उपाय करून पहा. चला तर पाहूयात ते उपाय ज्याने धन येण्याचे मार्ग मोकळे होतील आणि घरात सुख समृद्धी भरभरून येईल. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसा.
एक गोष्ट लक्षात ठेवा, हे उपाय गुरुवारीच करायचे आहे, मग तो कोणताही गुरुवार असो. सुखी मनुष्य ही व्याख्या आजकालच्या या जगामध्ये नाही. प्रत्येकजण आपल्या सुखासाठी धडपडत असतो. प्रत्येकाला वाटते आपले आयुष्य खूप छान असावे, कधीच कशाचीच कमी नसावी. सुख, समृद्धी, पैसा पाणी सगळे कसे नीट असावे. भरपूर अशा गोष्टी आहेत जिथे पैसा लागतो आणि पैशाशिवाय काम होत नाही. खूप लोक आहेत ज्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो, त्यांना स्वामींची विशेष सेवा करण्याची गरज आहे. स्वामींची विशेष सेवा करता करता त्यांना नैवेद्य दाखवला तर स्वामींची विशेष कृपा आपल्यावर होईल. तर कोणता आहे तो स्वामींचा आवडता आणि विशेष नैवेद्य? हा नैवेद्य आपल्याला गुरुवारच्या दिवशी दाखवायचा आहे, ते आता आपण जाणून घेऊया. तुम्ही जर स्वामींचे भक्त असाल किंवा स्वामींचे सेवेकरी असाल तर तुम्हाला माहीतच असेल की स्वामींच्या सेवेमध्ये त्यांना रोज नैवेद्य दाखवायचा असतो. जेवण करायच्या वेळी तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवतच असाल. श्री स्वामी समर्थ ज्यांनी पूर्ण सृष्टी निर्माण केली, ज्यांच्या हातून एकही चूक झाली नाही ह्या सृष्टीला घडवताना, आणि जे आपल्या भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात, सर्वांना आपलेसे करून ठेवतात, अशा श्री स्वामींना तुम्ही रोज नैवेद्य दाखवतच असाल. पण जर नसेल दाखवत तर किमान गुरुवारच्या दिवशी हा नैवेद्य स्वामींना दाखवावा. गुरुवारच्या दिवशी कधी पण तुम्ही हा नैवेद्य स्वामींना दाखवायचा आहे. जर रोज तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवत असाल तर रोजसुद्धा करायला काही हरकत नाही. स्वामींचा वार हा गुरुवार आहे. ह्या दिवशी स्वामींची विशेष सेवा ही केली जाते. चला तर जाणून घेऊयात कोणता आहे तो नैवेद्य जो स्वामींना खूप आवडतो आणि त्यांची कृपा आपल्यावर होते. हा नैवेद्य आहे गोडाचा, म्हणजे काहीही पुरणपोळी, शिरापुरी किंवा खीरपुरी यापैकी जे जमेल ते गुरुवारी करायचे आहे आणि स्वामींना हा नैवेद्य दाखवायचा आहे. कोणत्याही कारणामुळे तुम्हाला जर हा नैवेद्य करायला जमत नसेल तर फक्त एक चपाती एका वाटीमध्ये दूध आणि साखर हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. म्हणजेच तुम्हाला गुरुवारच्या दिवशी गोड नैवेद्य दाखवायचा आहे. श्री स्वामी समर्थ हे जगाचे तारण करते आहेत. आपल्या भक्ताने प्रेमाने आणि पूर्ण भक्तीने विश्वासाने केलेले सर्व काही ग्रहण करतात, पण त्यामध्ये काही चुकीची भावना नको आहे. आपुलकीने तुम्ही स्वामींची सेवा करत आहेत हे जास्त महत्त्वाचे आहे. स्वामी नक्कीच तुमचा हा प्रेमाने दिलेला नैवेद्य ग्रहण करून खुश होतील आणि त्यांची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर राहील. अशा पद्धतीने तुम्ही गुरुवारी स्वामी समर्थांची विशेष सेवा करा, त्यांना अभिषेक घाला आणि वर सांगितलेल्या पद्धतीने त्यांना एक विशेष नैवेद्य नक्की दाखवा. यामुळे श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील आणि त्याचबरोबर तुमच्यावर आलेल्या प्रत्येक संकटांना स्वामी बाहेर काढतील. भोळा बाबडा स्वामी राया, अक्कलकोटी भक्त येऊनी कधी ना रिकामी जाई, जो आला स्वामीदारी त्याची झोळी सुखाने भरून जाई. ज्याने त्याने ठरवायचे असते आपापले लक्ष, संकटे कितीही येवोत स्वामींचे असते सर्वत्र लक्ष. ज्यावेळी जाशील तू असा काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी साथ. तू घाबरू नको, त्यावेळी स्वामीच पकडतील तुझा हात. जाणिले समर्थ तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणून ओठांवर असते फक्त श्री स्वामी समर्थ हे नाव. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.